आणि त्यांनी अनाउन्समेंटमध्ये हे सांगितलं, जनरली असं सांगत नाही, पहिल्या डब्यामध्ये तुम्ही गर्दी न करता दुसऱ्या डब्यामध्ये जा.
तर ॲक्च्युली आता सांगून देतो तुम्हाला की आम्ही एक्झॅक्टली काय कामासाठी आलो होतो.
तर आता बॉन या शहराबद्दल तुम्हाला सांगायचं झालं, बॉन शहराला मी विसरू शकत नाही पर्सनली. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ॲक्च्युली मिक्स व्हिडिओ आहे. एकतर मोस्ट रिक्वेस्टेड होता बॉन सिटीबद्दलचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे
की ॲक्च्युली आम्हाला बॉन शहरात जायचं आहे, कारण तिथे काहीतरी काम पण आहे.
हां,
तर आपल्याला जर भारताच्या रिलेटेड जर काही डॉक्युमेंट्स वगैरे बनवायचे असेल, जर इंडियामध्ये आपण नोटरी वगैरे करतो, अटेस्टेशन करतो, तर ते इथे जर करायचं असेल तर जसं आता आम्ही भारतीय नागरिक आहोत, तर इथलं जे नोटरी आहे जर्मन गव्हर्नमेंटचं किंवा अटेस्टेशन ते आम्हाला चालत नाही. तर आम्हाला जे इंडियन काउन्सुलेट्स असतात, म्हणजे जसं इंडियन एम्बसी प्रत्येक दुसऱ्या देशामध्ये असते आणि मग त्यांचे ऑफिसेस असतात वेगवेगळ्या सिटीजमध्ये, तर त्या काउन्सुलेटकडनं तुम्हाला ते सगळं अटेस्टेशन आणि नोटरी वगैरे करावी लागते. तर ॲक्च्युली आम्हाला पण त्याच्याशीच रिलेटेड एक डॉक्युमेंट बनवायला जायचं आहे आणि ती जे काउन्सुलेट आहे ते ॲक्च्युली बॉनमध्ये नाही आहे, ते फ्रँकफर्टमध्ये आहे. मग ते आम्ही बॉनमध्ये का चाललो आहे, तिथे कसं आमचं काम होणार, तर या सर्व विषयावर ना आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बोलूया.
तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं वेदर खरंच खूप छान आहे आणि आता आम्ही जस्ट घरातून निघालो. तर फास्टमध्ये <laughs>
बाय the way छान आहे, पण सध्या अजूनही डेटनुसार उन्हाळाच चालू आहे, पण आता उन्हाळ्यासारखं काहीही वाटत नाही आहे.
हो, थंडावा आहे खूप जास्ती.
हां
आणि आम्ही आता जस्ट घरून निघालो तर तेव्हा हॅझलनट पडलेले होते, आमच्या घराजवळची झाडं आहेत, खूप सुंदर वाटलं एकदम हॅझलनटला सकाळी सकाळी बघून. आणि तसं ते खात नाही आम्ही, कोणीच नाही खात, म्हणजे जर्मन लोक पण ते रस्त्यावरचे पडलेले खात नाही. पण येस, आमच्या घराजवळ हॅझलनटची भरपूर झाडं आहेत, त्याचे फोटो व्हिडिओ तुम्ही ते बघितलीच असेल. तर चला मग पुढचा आमचा प्रवास आहे बॉन सिटी आहे. हे लिगल डॉक्युमेंटेशन बद्दल सगळ्या गोष्टी आहे, म्हणजे जेणेकरून बऱ्याच लोकांना आमच्या या व्हिडिओतून हेल्प होईल.
हां,
व्हिडिओला सुरुवात करूया, पण नवीन असाल चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
की बघा उन्हाळाच आहे पण ऑटमची फिलिंग येत आहे, फॉलची फिलिंग येत आहे आणि झाडांवरचे पण पानं जे आहे ते पिवळे झाले आणि खाली पण गळून पडले, कारण वेदर यावेळेस उन्हाळा आम्हाला जाणवलाच नाही.
खूप ड्रास्टिकली चेंज होत राहिले यावेळेला, असं प्रॉपर उन्हाळ्यासारखा उन्हाळा होतच नाही यावेळेला.
हां येस. आणि आता आम्हाला बस घ्यायची आहे, कारण आमचं जे घराजवळचं ट्राम स्टेशन आहे इथलं काम सुरू आहे. तुम्ही बघू शकता, गाडी दिसत असेल तुम्हाला.
त्यांनी 3 दिवसासाठी बंद ठेवलंय.
हां, 3 दिवसांसाठी बंद ठेवलेलं आहे. प्रॉपर नोटीस वगैरे पण इथे त्याच्या अगोदरच लावून ठेवली होती, लाईक 15-20 दिवसांअगोदरपासून. तर आता आम्हाला अपोजिट साईडला या ठिकाणी जे एच साईन दिसतं तिथनं बस घ्यायची आहे. तर चला आता आपण बस घेऊया. तर हे आमच्या घराजवळचं एक शॉप आहे, जिथे असं दारू, सिगरेट, चॉकलेट्स किंवा इथे आईस्क्रीम पण बघा बाहेर ठेवलं आहे. शॉप ओपन व्हायचं आहे कारण 8:15 झालेत बहुतेक. आणि इथे ही जागा आहे, या ठिकाणी आजी आजोबा लोक मोस्टली छान दारू पित असतात. तर चला आपली बस आलेली आहे या ठिकाणी, बसूया बसमध्ये. तर आता आम्ही HBFला तर पोहोचलो आहे. आता घेतो आम्ही इथली रिजनल ट्रेन आणि पोहोचतो बॉनला.
ॲक्च्युली ना आज थोडी वेगळ्याच
Und zu unserer linken Seite auf der großen Brücke, wo wir jetzt runterfahren, können Sie sehen, wo Sie gewartet hätten, falls Sie mit dem Auto gekommen wären, nämlich
तर आज ना ॲक्च्युली थोडी वेगळ्या प्रकारची ट्रेन आली आहे आणि थोडंसं जुनं मॉडेल आहे, म्हणजे नवीन ट्रेन्सला I am not sure काय झालं होतं. आणि आम्हाला 2-3 ट्रेन्स दिसल्या अशा प्रकारच्या, तर आम्हाला पहिले वाटलं की हीच ट्रेन आहे की नाही आपली बरोबर. मग मी विचारलं आणि मग ट्रेनवर लिहिलेलं पण दिसलं मला. तर थोडी सिटिंग अरेंजमेंट वगैरे जुनी आहे. आणि इथं फॅनचं ना थोडं वेगळं वाटलं. इथे फॅन आहे, एक सिम्बल काढलेला आहे आणि ते लिव्हर तुम्हाला ओढायचं आणि वरती कुठेतरी फॅन असेल तो ऑन होईल.
इनबिल्ट आहे.
हा इनबिल्ट आहे आतमध्ये. आणि
आणि बाहेर असं डिस्प्ले नव्हता, म्हणजे RE नाव, RE 1 नाव असतं,
होतं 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 ना ट्रेनचं छोटं दाराच्या बाजूला होतं, जसं मेन ट्रेनवर असतं समोर तसं नव्हतं.
छोटस होतं. हा, नेहमी मोठं असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं राहत
हां, तसं नव्हतं, तर छोटंसं होतं. तर आता आपण पुढच्या आपल्या एका स्टॉपला पोहोचतो आहे. आणि ते सांगायचं ना की जे ट्रेनचे ड्रायव्हर आहेत ना ते अनाऊन्समेंट करतात आणि ते ऑटोमॅटिकली डिजिटल अनाऊन्समेंट होत नाही आहे दर 5 मिनिटांनी की आता पुढे हा स्टॉप येईल, तो स्टॉप येईल.
दर 5 मिनिटांनी.
आणि ते पूर्ण डिटेलमध्ये सांगत आहे. म्हणजे आता त्यांनी सांगितलं की ज्या स्टॉपला आपण उतरतो आहे तिथे तुम्ही ईस्ट आणि वेस्ट दोन्ही साईडने एक्झिट आहे, तुम्ही ईस्ट साईडची एक्झिट यूज करा कारण तिथे सध्या गर्दी कमी आहे, तर तुम्हाला जास्त वेळ नाही लागणार वगैरे वगैरे, तसं खूप डिटेलमध्ये सांगत होते.
आणि
तर आणि महत्त्वाचं म्हणजे ते जर्मन आणि इंग्लिश दोन्हीमध्ये सांगत होते.
त्यांनी तेही सांगितलं ना.
nächster pünktlicher Halt Köln-Messe-Deutz. Bitte in Fahrtrichtung links aussteigen.
हे अशा
आणि त्यांनी अनाउन्समेंटमध्ये हे सांगितलं, जनरली असं सांगत नाही की पहिल्या डब्यामध्ये ऑलरेडी फुल झालेले आहे. तर त्यांचा एक कर्मचारी पूर्ण ट्रेनमध्ये फिरला आणि त्यानंतर त्यांनी अनाउन्समेंट केली की सेकंड डब्यामध्ये जवळपास 20 सीट रिकाम्या आहे, तुम्ही पहिल्या डब्यामध्ये तुम्ही गर्दी न करता दुसऱ्या डब्यामध्ये जा. तर ही पण एक वेगळी गोष्ट होती.
Köln-Messe-Deutz, bitte in Fahrtrichtung links aussteigen.
दोन्ही
9:34, and our departure will be at 9:42.
हां, तर नेहमी ॲक्च्युली ही ट्रेन असते, RE जी रिजनल इथली ट्रेन आहे ती ही असते. आणि आज ही जुनी आली आहे, फारच जुनी आहे. म्हणजे तुम्ही जर बघाल त्याचे दरवाजे आणि याचा हे प्लॅटफॉर्म गॅप पण आहे. तर अशा प्रकारची आहे इथली ही ट्रेन. तर आता आम्ही जस्ट पोहोचलो आहे बॉन शहरामध्ये. हे आहे बॉन शहरातलं मेन रेल्वे स्टेशन. ही आहे इथली ट्राम. आणि त्यानंतर आम्ही आता जस्ट एका बसने आलो आहे. तर ही आमची बस होती. अशा प्रकारच्या बसेस सुद्धा आहे इथे. ओव्हरऑल छान आहे आणि आता वातावरण पण छान आहे. 26 डिग्री झालेलं आहे आणि छान वाटतंय.
तर आम्ही जस्ट एका बसमधनं उतरलो आणि आम्ही ॲक्च्युली पहिले जुनी जी बस होती ना ती मेन HBFला गेलो होतो, म्हणजे मेन रेल्वे स्टेशनला. आणि मग तिथनं एक 10-15 मिनटं वॉक होतं आणि मग लगेच एक दुसरी बस दिसते. तर मग आम्ही म्हटलं की चला आपण बसने जाऊ, कारण मग इकडे उगाच यायला वेळ नको.
कारण फर्स्ट टाईम आलेलो आहे, रोड माहीत नाही, प्रत्येकाला मॅप लावून लावून बघत बघत चालत थोडा वेळ जास्ती होतो. मग त्यामुळे बस घेतली, ती इथे जस्ट उतरली आणि तिथं अगदी 2-3 मिनिटाचा वॉक आहे. तर आता आम्ही तिथे चाललो आहे. आणि एरिया छान वाटलं इथे, I guess काहीतरी कॅसल आहे.
area खरंच खूप छान वाटतंय.
हां, आणि फायर ब्रिगेडची गाडी वगैरे ठेवलेली आहे आणि बस इथेच आपल्याला जायचं आहे.
आणि ओव्हरऑल हा इकडला एरिया पण खूप छान वाटतंय. दोन्ही साईडला छान झाड आहे. ही वॉकिंग आणि सायकलिंग वाल्यांसाठीची स्ट्रीट आहे. इकडली वॉकिंग वाली आहे, ही आहे सायकलिंगची.
हां, तर चला मग आता आम्ही ऑफिसमध्ये पोहोचतो, जे काउन्सुलेट ऑफिस आहे आज तिथे पोहोचतो, आमचं काम करतो आणि मग नंतर तुमच्याशी बोलतो.
खरंच खूप छान वाटत आहे. हो, म्हणजे तुमच्यासोबत सगळा अनुभव आम्ही शेअर करतो तिथनं आल्यानंतर.
हां, एक्झॅक्टली.
तर या ठिकाणी आलो आहे आणि हे इथे आहे कॅम्प, हे जे समोर बिल्डिंग दिसती आहे आणि हा इथला असा एरिया आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय प्रोसेस होते.
आता ॲक्च्युली आम्ही आमचं काम लगेच झालं, एक 10 मिनिटात, 10 पण मिनिटं नाही लागले. आणि इथे आम्ही आता खायसाठी म्हणून व्हेज पफ घेतलं आहे, गरम आहे आणि 1 युरोला मिळाला फक्त, म्हणजे 90 रुपयाला.
गरम आहे,
आणि कसा वाटला?
टेस्ट मस्त आहे खरंच.
छान आहे. मग मी अजून एक घेऊ?
तुझ्यासाठी घेऊन घे.
ओके, तर मी पण आता घेतो आणखीन एक.
आणि इथे रोज मिल्क वगैरे पण आहे.
हा, मिल्क आहे, छोटे कप केक आहे.
आमचं काम झालेलं आहे आणि ऑलरेडी आम्ही व्हेज पफ खाल्ला होता, <laughs> पण रोज मिल्क होतं तिथे, तर ते घेतलं. आणि छोटे छोटे कप केक्स होते, एकदम छोटे, संपले.
संपले, अगदी छोटे होते म्हणजे.
हां, तर ते कप केक्स घेतले, खात खात आता आम्ही चाललो आहे इंडियन रेस्टॉरंटमध्ये.
तर ॲक्च्युली आता सांगून देतो तुम्हाला की आम्ही एक्झॅक्टली काय कामासाठी आलो होतो. तर कसं असतं ना की तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की तुम्हाला नोटरी, अटॅस्टेशन, पासपोर्ट बनवायचं असेल, कोणाला बाळ होतं मग त्यांचा पासपोर्ट वगैरे करायचा असतो, तर ते सगळे कामं काउन्सुलेटमध्ये होतात. आपल्याला इंडियामध्ये ते करायला जायची गरज नाही. आणि मग इथे एक एम्बसी असते प्रत्येक देशात आणि मग त्यांच्या वेगवेगळ्या सिटीजमध्ये, मेन मेन सिटीजमध्ये काउन्सुलेट्स असतात, म्हणजे ऑफिसेस असतात. तर जसं बर्लिनमध्ये आपली इंडियाची एम्बसी आहे, पण त्यानंतर म्युनिक, फ्रँकफर्ट ह्या सगळ्या 2-3 सिटीजमध्ये काउन्सुलेट आहे, म्हणजे ऑफिसेस आहे. तर मग आता काय होतं, आम्हाला बनवायची होती पॉवर ऑफ अटॉर्नी, कारण आमच्या दोघांना एक पॉवर ऑफ अटॉर्नी द्यायची होती माझ्या बाबांच्या नावाने आणि ती आम्हाला बनवायची होती. मग असले कामं जर करायचे असेल तर मग आपल्याला काउन्सुलेटमध्ये जावं लागतं. आणि मग ते फ्रँकफर्टला आम्ही जाणार होतो, पण मग एक फ्रेंड आहे आमचे, त्यांनी मला व्हॉट्सअपवर पाठवलं, म्हटलं की अरे तुला पॉवर ऑफ अटॉर्नी बनवायची होती ना, तर बॉन सिटीमध्ये त्यांचा कॅम्प आहे. तर बेसिकली काय होतं, मग ते काउन्सुलेटवाले आहेत ना, मग सगळेजण फ्रँकफर्टला अपॉइंटमेंट घेऊन जाणं वगैरे पॉसिबल होतं, कोणाचं नाही होत. मग ते काय करतात ना की महिन्या 2 महिन्यात एक एक वेगवेगळ्या आजूबाजूच्या सिटीमध्ये कॅम्प घेतात. तर बॉनमध्ये आज कॅम्प होता आणि आम्हाला मग ते पॉवर ऑफ अटॉर्नी बनवायची होती आणि आताच तर त्या संधीचा आम्ही ॲक्च्युली फायदा घेतला. तर मग ॲक्च्युली आम्ही त्या बिल्डिंगपाशी पोहोचल्यावर एंटर केल्याबरोबर तिथे एक रजिस्ट्रेशन काउंटर होतं. तर जे ऑनलाईन मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं होतं या कॅम्पसाठी आणि मला ईमेल थ्रू अपॉइंटमेंट वगैरे पण आली होती. पण त्यानंतर आम्ही तिथे बघितलं की बरेचसे लोक असे होते की ज्यांनी अपॉइंटमेंट नव्हती घेतली आणि मग त्यांना त्यांनी खाली त्यांचे नाव लिहून त्यांना पण अलाव केलं. तर असं पण होऊ शकतं. पण आता I am not sure की तुम्ही जर नेक्स्ट टाइम ट्राय कराल तर तसं होईल की नाही, पण आज तसं होतं. ऑनलाईन अप्लिकेशनवाल्यांना पण घेतलं त्यांनी आणि जे वेळेवर आले त्यांना पण अलाव केलं. त्यानंतर मग आत गेल्यावर त्यांनी विचारलं की तुमचं काय काम आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणाला पासपोर्ट बनायचं असेल, कोणाला अटेस्टेशन करायचं असेल, कोणाला स्टुडंट्सला डॉक्युमेंटेशनचं काही काम पडतं, एज्युकेशनल डॉक्युमेंट्सचं, तसं आमचं पॉवर ऑफ अटर्नीचं काम होतं. मग त्यांनी म्हटलं की ओके, पॉवर ऑफ अटर्नीला जास्त वेटिंग नाही तर तुम्ही आज जाऊ शकता. त्यानंतर मग आम्ही पॉवर ऑफ अटर्नीचं काम सांगितलं, मग त्यांनी अलाव केलं. आणि मग आतमध्ये वेगवेगळे त्यांनी 2-3 सेक्शन बनवले होते, पासपोर्टवाल्यांनी इकडे जा, आणि पासपोर्टवाल्यांची I guess जास्ती गर्दी होती कारण वेटिंगमध्ये बरेचसे लोक होते.
हो, खूप जास्त गर्दी होती.
पॉवर ऑफ अटर्नीचं आमच्या आधी एक लेडीज होते, त्यांचं काम झालं, मग लगेच आम्ही गेलो. तिथे एक मॅडम होते, त्या पंजाबी होत्या आणि त्या पण खूप छान होत्या. त्या म्हटलं की मी 85मध्ये इथे आले होते, 1985मध्ये त्या फ्रँकफर्ट जर्मनीमध्ये आल्या होत्या आणि तेव्हापासून इथेच आहेत. तो म्हटलं की 1985मध्ये त्या इथे आल्या त्या फ्रँकफर्ट जर्मनीला आणि तेव्हापासून मग ते इथेच आहेत, काम करतात. मग त्यांनी आमचं अटेस्टेशनचं काम वगैरे केलं, सगळे सील वगैरे जे त्यांना शिक्के वगैरे मारायचे ते सगळे मारले. मग म्हटलं की आता तुम्ही पैसे द्या त्या दुसऱ्या सरांकडे आणि त्यांची मेन साईन घ्या. मग त्यांची साईन घेतली, आम्ही पैसे पे केले, मग बाहेर आलो. तर आम्हाला पॉवर ऑफ अटर्नीचे त्यांनी 21 युरो चार्ज केले, म्हणजे जवळपास 1900 रुपये. आणि तुम्हाला काय डॉक्युमेंटेशन लागतील तुमच्या कामासाठी आणि कुठलं एक्झॅक्टली तुम्हाला काउन्सुलेटला जायचं आहे, तर तुम्ही जर Consulate General of India Germany असं टाकाल, जी वेबसाईट येईल त्यावर तुम्ही बघाल तर तुम्ही तुमची एक्झॅक्टली कुठलं काउन्सुलेट येतं, म्हणजे प्रत्येक एरिया तुम्ही कुठे राहता त्या ॲड्रेसनुसार, जसं आता आम्ही ड्युसेलडॉर्फमध्ये राहतो ना, आमचं काउन्सुलेट फ्रँकफर्ट आहे, तसं तुमचं एरियानुसार चेंज होऊ शकतं. आणि फक्त जर्मनीच नाही, बाकी बाहेरच्या देशांमध्ये पण दुसरीकडे पण कुठे असेल लोक तर त्यांच्यासाठी पण सेमच असतं. आणि मग तुम्ही त्या स्पेसिफिक वेबसाईटवर जाऊन किती पैसे लागतात आणि काय काय डॉक्युमेंटेशन लागतं, तुम्हाला आणखीन काही डाऊट्स असेल तर तुम्ही त्यांचे ईमेल, फोन नंबर्स असतात त्याच्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला याबद्दल सर्व माहिती मिळून जाईल.
तुम्ही आता व्हिडिओमध्ये दोनदा बघितलं असेल की आम्ही खूप वेळा स्टॉप केली व्हिडिओ, कारण मागे बरेचसे लोक होते.
हां,
आणि बरेचदा तुम्ही मला हे विचारता की तुमच्या व्हिडिओमध्ये लोक का दिसत नाही, कारण आम्ही लोकांना घेतच नाही, कारण
एक्झॅक्टली. एकतर राहत नाही थंडीच्या दिवसांमध्ये, दिसत नाही, आणि असले तरी इथले लोक पण कॅमेरा फ्रेंडली नाही आहे आणि आम्ही पण अवॉइड करतो ऑब्व्हियसली.
हात करून घेतात चेहऱ्यावर. आम्ही खूप अवॉइड करतो, कारण आम्हाला माहिती आहे इथे या गोष्टींना किती जास्ती लिगली फेस करावं लागतं, त्याच्यामुळे आम्ही खूप जास्ती अवॉइड करतो.
हां हां, एक्झॅक्टली. आणि
तर हे एक झालं. तर चला आता आम्ही चाललो आहे इथे इथल्या एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये, तिथे आम्ही काहीतरी खाऊन घेतो आणि मग परतीचा प्रवास आमचा डुसलडॉर्फचा <laughs> निघतो आम्ही. आणखीन एक अनुभव शेअर करायचा राहून गेला की ज्या मॅडम होत्या तिथे त्या खरंच खूप जास्ती फ्रेंडली होत्या, खूप व्यवस्थित आमचं डॉक्युमेंटेशन केलं, एक एक गोष्टी सांगितल्या सगळ्या समजवून. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की त्या 1985ला आल्या होत्या जर्मनीमध्ये. त्या म्हटलं गेल्या 40 वर्षात इतका ड्रास्टिक चेंज झाला, खूप जास्ती, म्हणजे लोक लिटरली आता पळायला लागले जर्मनीतून, आणि जी खरी परिस्थिती आहे. आणि खूप साऱ्या गोष्टी आहे याबद्दल तुम्हाला सांगायच्या की का बरं सध्या लोक जातात आहे जर्मनी सोडून भारतामध्ये किंवा दुसऱ्या देशामध्ये.
या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर तर बोलायचंच आहे, बोलूया आपण एखाद्या नवीन एक विषय घेऊन त्या व्हिडिओमध्ये. पण यस, त्यांनी खूप काही गोष्टी सांगितल्या आम्हाला आणि ज्या ऐकून आम्ही पण खरंच खूप शॉक झालो की 40 वर्षाचा त्यांचा अनुभव इथला तो खरंच खूप वेगळा होता. तर तुम्हाला पण या गोष्टी ऐकायला आवडेल का? आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आम्ही मसाला पापड मागितला होता इथे आणि आम्ही एक्सपेक्ट केलं होतं की पापड आणि त्यावर छान कांदा टमाटर शेव येतील, काहीतरी वेगळं झालं. तर आता जस्ट आमचं जेवण झालं. इथलं रेस्टॉरंट ताज रेस्टॉरंट म्हणून, तर खूप हां, आणि खूप चांगले रिव्ह्यू होते.
ताज इंडिया नावाचा रेस्टॉरंट होता.
जेवण पण छान होतं तसं ॲज पर प्राईस, आणि जेवण व्यवस्थित झालं. फक्त मसाला पापड मी एक्सपेक्ट केला होता याप्रमाणे जो आपल्याकडे असतो, फोटो बघू शकता तुम्ही, आणि <laughs> काहीतरी वेगळंच दिलं, जेव्हा की तो 2 युरोचा होता, पण ठीक आहे.
हां,
खूप चटपटा होता, खूप तिखट होता, तिखट होता सॉरी, खूप तिखट राहील.
चटपटा नव्हता, तिखट होता एक. आणि त्यांनी सांगितलं पण होतं, बट हां, पण आम्हाला वाटलं की तिखट असेल आणि मग त्याच्यावर कांदा आणि टमाटर वगैरे टाकून देईल, पण ती कांदा टमाट्याची अशी तिखट चटणी होती तीच बेसिकली त्यांनी लावून दिली, तर त्यामुळे थोडी गडबड झाली.
<laughs> हां, म्हणजे नेक्स्ट टाइम आम्ही कुठे पण मसाला पापड जर दिसला असं मेनूमध्ये तर फोटो दाखवून विचारू की हेच तुम्ही देणार आहात का, नाही म्हटलं तर आम्ही नाही घेणार.
हां, की हे
हे आम्ही आज एक नवीन शिकलो या बाबतीत. तर आता बॉन या शहराबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर बऱ्याच ज्या रिक्वेस्ट होत्या त्यातल्या काही लोकांनी सांगितलं की त्यांचा मुलगा इथे शिकतोय किंवा मग त्यांची फॅमिली आहे इथे, आणि एक तर आहे काकू आहेत त्या, त्या म्हटलं मी बॉन शहरामध्ये राहून आहे, म्हणजे त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे ते आले होते, त्या राहून गेल्या इथे 3 महिने, त्याच्यामुळे त्यांना खूप इच्छा होती की बॉन शहर मला बघायचं आहे आणि म्हणजे कदाचित त्यांना त्यांच्या फॅमिलीला वगैरे दाखवायचं असेल तर बॉन शहरामध्ये फेमस जर सांगायचं झालं तर आम्ही आलो इथे जर्मनीमध्ये तेव्हापासून जेव्हा पण स्प्रिंग सीझन आला तेव्हा बॉनमध्ये स्प्रिंग सीझनसाठी एक जी चेरी ब्लॉसम स्ट्रीट आहे ती खूप फेमस आहे आणि त्याचे फोटोग्राफ्स मी इथे अटॅच करते, खूप सुंदर आहे. तर स्प्रिंग सीझनमध्ये तुम्ही बिलकुल पण मिस करू शकत नाही ती गोष्ट. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, बॉन शहराला मी विसरू शकत नाही पर्सनली, कारण माझं पहिलं ट्रिप जर्मनीमध्ये आल्यानंतर म्हणजे मी मार्चमध्ये आली आणि त्यानंतर एप्रिलमध्ये ईस्टर वॅकेशन होते आणि त्याच्यामध्ये आम्ही कोनिक्स विंटरला गेलो होतो, कोविड पिरियड होता आणि कोनिक्स विंटरच्या खूप छान आठवणी आहेत आमच्या, त्याचे काही फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत ते मी अटॅच करते. तर कोनिक्स विंटर खूप छान आहे. त्यानंतर बॉन शहरामध्ये ॲल्स्टॅट जे आहे, ॲल्स्टॅट पण खूप सुंदर आहे, फिरण्यासारखं आहे आणि बाकी शहरामध्ये ॲल्स्टॅट जसं तसंच इथे पण आहे. आणि चर्च आहे सुंदर, आता पण तुम्हाला बरेचसे चर्च आम्ही दाखवले, त्याच प्रकारे ते चर्च आहे. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर लोक आम्हाला चांगले वाटले आणि आमच्या शहरापासून जवळ आहे, तर आम्हाला फारसा असा डिफरन्स वाटला नाही, कारण हे NRW स्टेटमध्येच येते, आमच्याच राज्यामध्ये येते, ज्या राज्यामध्ये आम्ही राहतो आहे. तर येस, अजून बॉनबद्दल अजून तुम्हाला खूप काही माहिती पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. सेपरेट बॉन शहर फिरायला आम्ही नक्की येऊ. आज मात्र असं झालं की तुम्हाला माहिती द्यायची होती की लिगल डॉक्युमेंटेशनचं काय काम असतं, कसं होतं, इथे कॉन्सुलेट कसं असतं किंवा काय काम करता येते. आणि चला मग, आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.